नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली. यामध्ये जवळपास अठरा जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे. नेमकी ही दुर्घटना कशी घडली, याच्या मागचं काय कारण आहे, जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली आहे. यामध्ये जवळपास अठरा जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा, पंधरा आणि सोळावर प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. यामुळेच ही घटना घडली आहे. जखमींवर दिल्लीतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातच आता दिल्ली स्थानकावर चौवेचाळीस वर्ष कार्यरत असलेल्या कुलीने नेमकी दुर्घटना कशी घडली हे सांगितलं आहे. कुली सुगनलाल मीना म्हणाले की मी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून कुली म्हणून काम करत आहे, पण मी यापूर्वी कधीही एवढी मोठी गर्दी पाहिली नव्हती. रात्री प्रयागराजला जाणारी स्पेशल ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक बारा वरून सुटणार होती, परंतु ती प्लॅटफॉर्म क्रमांक सोळा वर हलवण्यात आली. मग घडलं असं की प्लॅटफॉर्म बारावर वाट पाहणाऱ्या गर्दीने आणि स्थानकाबाहेर वाट पाहणाऱ्या गर्दीने एकाच वेळी प्लॅटफॉर्म सोळावर पोहोचण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लोक एकमेकांवर आदळू लागले, काही एस्केलेटर आणि पायऱ्यांवर पडू लागले. परिस्थिती इतकी अनियंत्रित होती की जे खाली पडले ते पुन्हा उठू शकले नाही. गर्दीची स्थिती रोखण्यासाठी तिथे बरेच लोक जमले होते. आम्ही किमान पंधरा मृतदेह उचलले आणि रुग्णवाहिकेत ठेवले. प्लॅटफॉर्मवर फक्त बूट आणि कपडे अस्ताव्यस्त पडले होते. आम्ही पोलीस आणि अग्निशामक दलाला फोन केला. तीन चार रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या आणि लोकांना रुग्णालयात नेण्यात आलं. रेल्वे स्थानकावर काम करणाऱ्या सर्व कुलींनी लोकांना मदत केली. रात्रीचे दृश्य इतकं भयानक होतं की मृतदेह काढून पाठवल्यानंतर सर्व कुली या धक्कादायक घटनेने मोठ्या प्रमाणात अस्थिर झालेले होते. रेल्वेच्या अहवालानुसार असे समोर आले आहे की प्रयागराजला जाणारी विशेष ट्रेनची व्यवस्था करण्यात आली होती, पण ऐनवेळी ट्रेन येण्याच्या प्लॅटफॉर्म बदलल्याने एकाच वेळी मोठ्या संख्येत लोक त्या प्लॅटफॉर्मच्या दिशेने धावू लागले. ज्यांच्याकडे ट्रेनची कन्फर्म तिकीटं होती त्यांच्यासोबतच अन्य लोकही प्लॅटफॉर्मवर पोहोचले. वृत्तानुसार नवी दिल्ली स्टेशनवर एका तासात पंधराशे जनरल तिकिटे विकली गेली. या आकड्यांवरून स्टेशनवर प्रवाशांची गर्दी किती मोठी होती हे दिसून येतं. मंडळी, या घटनेमुळे देशभरात शोककळा व्यक्त केली जात आहे. दिल्ली प्रशासनाने सर्व ठिकाणी सावधानतेचा इशारा देऊन भावींना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. मंडळी, तुमच्यापैकी कोणी नातेवाईक, मित्रमंडळी किंवा इतर कोणी प्रयागराज इथे असेल तर त्यांनाही सतर्कतेचा इशारा द्या. धन्यवाद.